मंडळी, गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर चीनच्या हॉस्पिटलमधील काही फोटोज जोरदार व्हायरल होत होते. या फोटोजमध्ये हॉस्पिटलमध्ये भयंकर गर्दी दिसत असून त्यात सगळेजण मास्क लावून उभे असल्याचे दिसत होतं. दरम्यान हे फोटो पाहून आपल्याकडील व इतर सर्व देशातील नागरिक प्रचंड घाबरले. सगळ्यांना हेच वाटलं की 4-5 वर्षांपूर्वी जसं कोरोनाने पहिल्यांदा चीनमध्ये एंट्री मारून त्यानंतर पूर्ण जगामध्ये हाहाकार माजवला होता, तसंच आता पुन्हा काही होतंय की काय, यामुळे जगभरातील अनेक देश चिंतेत पडले. दरम्यान याबद्दल अधिक माहिती घेतली असता असं समजलं की या फोटोजमधील ही सगळी जनता HMPV या आजारामुळे हॉस्पिटलमध्ये आली आहे. दरम्यान या आजाराने सध्या चीनमध्ये देखील हाहाकार माजवलाय अशी ही सोशल मीडियावर माहिती आली. त्यावेळी कोरोनानंतर आता हे अजून नवीन काय अशा भीतीमुळे सध्या जगातील सर्व देश घाबरलेले दिसत असून जगभरात सध्या आजाराबद्दल लोकांना प्रचंड भीती वाटते. नेमका आजार आहे तरी काय हे जाणून घ्यायला देखील प्रत्येक जण उत्सुक दिसत आहे. दरम्यान 3 जानेवारीला भारतातही या आजाराचा पहिला रुग्ण आढळला असून कर्नाटकमध्ये एका बाळाला याची लागण झाल्याचं स्पष्ट झालं आणि संपूर्ण देशातील जनता पुन्हा एकदा Lockdown सारखं काही होतं की काय म्हणून काळजीत पडली. म्हणजे कर्नाटकातील या लहान बाळानंतर आजपर्यंत भारतात या आजाराचे तब्बल 6 रुग्ण आढळले असून महाराष्ट्रातही नागपूरमधील 2 लहान मुलांना याची लागण झाल्याचं सांगण्यात येतं. दरम्यान या आजाराबद्दल माहिती देताना भारतीय आरोग्य मंत्रालयानं सांगितलं की नागरिकांना घाबरण्याची कुठलीही गरज नाही. आम्ही सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून असून सगळ्या गोष्टी नियंत्रणात आहेत. शिवाय हा आजार नवीन नसून गेल्या 20 वर्षांपासून याबद्दल वैद्यकीय क्षेत्राला माहिती आहे. पण म्हणजे आरोग्य मंत्रालयाच्या या स्टेटमेंट नंतर सुद्धा देशात अजूनही भीती दिसतच असून त्यामुळेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हा आजार नेमका काय, तो कोणाला होऊ शकतो, तो होऊ नये म्हणून काय काय करावं, त्यामध्ये खरंच एखाद्याचा जीव जाऊ शकतो का आणि या आजारामुळे पुन्हा Lockdown होऊ शकतं का, याबद्दलच सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आपला Vishaych Bhari. मंडळी, सध्या चीनमध्ये थैमान घालत असलेल्या आणि भारतातही पोहोचलेल्या या व्हायरसबद्दल अधिक माहिती अशी, या व्हायरसचं नाव ह्युमन मेटान्यूमो व्हायरस अर्थात HMPV असं असून यामुळे रुग्णाला ताप, खोकला, नाक, त्याचबरोबर श्वास घ्यायला त्रास होणे याचा सामना करावा लागू शकतो. एकंदरीतच याची लक्षणं ही सर्दी किंवा फ्लू सारखीच असल्याचं डॉक्टर सांगतात. शिवाय याचा सर्वाधिक धोका हा 5 वर्षांपेक्षा लहान बाळाला आणि त्याचबरोबर 65 वर्षाच्या वृद्ध व्यक्तींना आहे. म्हणजेच ज्यांची इम्युनिटी सिस्टीम वीक असते अशा या लोकांना व्हायरसची लगेच लागण होऊ शकते असंही सांगण्यात येतं. शिवाय या व्हायरसची उत्पत्ती ही 200 ते 400 वर्षांपूर्वी चिमणीमधून झाली होती, पण त्यानंतर या व्हायरसमध्ये अनेक बदल होऊन सध्या या व्हायरसचा चिमणीला संसर्ग होत नाही असं दिसून आलं आहे. दरम्यान अमेरिकन शास्त्रज्ञांना 2001 मध्ये सर्वप्रथम हे लक्षात आलं की या व्हायरसचा मानवाला सुद्धा संसर्ग होऊ शकतो. म्हणजेच गेली 24 वर्षांपासून हा व्हायरस माणसाला होत आहे आणि याची माहिती डॉक्टरांना आहे. पण आजपर्यंत डॉक्टर या विषाणूसाठी अँटीव्हायरल औषध किंवा लस तयार करू शकलेले नसून यासाठी सामान्य सर्दी खोकला यासाठी दिली जाणारीच औषधे दिली जातात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. एकंदरीतच सामान्यतः हा व्हायरस जीवघेणा दिसून येत नाहीये, पण याचा संसर्ग वाढला तर या विषाणूमुळे ब्रोंकायटिस किंवा न्यूमोनिया देखील होऊ शकतो. या विषाणूचा इन्क्युबेशन पिरियड म्हणजेच संसर्ग झाल्यानंतर लक्षणं दिसण्याचा काळ साधारणपणे 3 ते 6 महिने असतो. पण आजारपणाचा काळ कमी जास्त असू शकतो. संसर्ग किती गंभीर आहे यावर ते अवलंबून असतं असं डॉक्टर सांगतात. दरम्यान या सगळ्या माहितीला भारतीय आरोग्य मंत्रालयानेही दुजोरा दिलेला असून या व्हायरसचा रुग्ण आपल्याकडे पहिल्यांदाच नोंदवण्यात आलेला आहे असं नसून या व्हायरसबद्दल नागरिकांना कोणतीही काळजी करण्याची गरज नाही असं आरोग्य मंत्र्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. शिवाय सिनियर डॉक्टर सुरेश गुप्ता माध्यमांबद्दल म्हणाले की आतापर्यंत भारतात या विषाणूचा जो प्रकार आहे त्यामुळे फार गंभीर संसर्ग होत नाही. ज्या प्रकारे कोविडचा विषाणू गंभीर रूप धारण करत होता त्यामुळे रेस्पिरेटरी फेल्युअर व्हायचं, तसं यात अजून पाहायला मिळालेलं नाही. दरम्यान चीनमधील त्या विषाणूचा स्ट्रेन किती घातक आहे तेही काही दिवसात समजेल. पण सध्या या विषाणूच्या संसर्गाची जी प्रकरणं समोर आली आहेत त्यात अगदी किरकोळ लक्षणं दिसली आहेत. पण दम्यामुळे आधीच त्रास असलेले रुग्ण आणि ज्यांना COPD सारखा आजार असेल, ज्यात श्वास घ्यायला त्रास होतो, त्या रुग्णांना यामुळे जास्त त्रास होऊ शकतो. साधारणतः त्यांना श्वास घ्यायला त्रास, थकवा आणि ताप अशा समस्यांचा सामना करावा लागू शकतो. शिवाय यासाठी सामान्य सर्दीला दिली जाणारी औषधच दिली जातात. तसंच आजारी व्यक्तीला आरामाचा सल्ला दिला जातो. बहुतांश प्रकरणात रुग्णालयात दाखल करण्याचा सल्लाही दिला जात नाही असंही ते म्हणाले. दरम्यान चीनच्या आरोग्य मंत्रालयाने याबद्दल स्पष्टीकरण देताना थंडीच्या दिवसात या व्हायरसच्या संसर्गाचं प्रमाण जास्त वाढतं आणि ही काळजी करण्याची गोष्ट असून आम्ही यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवणार आहोत असं स्पष्टीकरण दिलेलं आहे. म्हणजे डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार एकंदरीतच हा व्हायरस तेवढा प्राणघातक दिसून येत नाहीये, पण ज्यांना आधीपासून श्वसनासंबंधी काही आजार असेल त्यांना या विषाणूमुळे त्रास होऊ शकतो. दरम्यान याबद्दल आपण सगळ्यांनी दक्षता घ्यावी असेही डॉक्टर सध्या आवाहन करत आहेत. त्यामुळे हा व्हायरस नेमका पसरतो कसा याबद्दल माहिती घेताना असं लक्षात आलं की खोकताना किंवा शिंकताना बाहेर पडणाऱ्या तुषारातील कणांद्वारे या विषाणूचा प्रसार होतो आणि त्याचा इतरांना संसर्ग होतो. शिवाय हात मिळवणे, गळाभेट घेणे किंवा एकमेकांना स्पर्श केल्यानेही हा विषाणू पसरू शकतो. संसर्गजन्य व्यक्ती खोकला किंवा तो शिंकल्याने एखाद्या भागावर तुषार पडले असतील आणि त्या ठिकाणी स्पर्श केलेला हात आपण चेहरा, नाक, डोळे किंवा तोंडाला स्पर्श केला तरीही संसर्ग होऊ शकतो. दरम्यान हा आजार होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दल डॉक्टर्स सांगतात की या विषाणूचा संसर्ग असलेली व्यक्ती किंवा एखाद्याला सर्दी जरी असेल तरी त्याच्यापासून दूर राहा. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने वारंवार आपले हात धुवा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संसर्ग कमी करण्यासाठी बाहेरील हवेसह हवा पुरेशी खेळती राहील अशा वातावरणात राहा.
दरम्यान खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल किंवा कापड ठेवा किंवा मास्क वापरा. तसेच संसर्ग झालेल्या व्यक्तीपासून कमीत कमी 3 ते 5 फुटाचं अंतर ठेवा. प्रत्येकानं वेगळा रुमाल किंवा टॉवेल वापरा. शिवाय ते स्वच्छही ठेवा. सर्दी खोकला असेल तर मास्क वापरा आणि घरीच आराम करा. साबण आणि पाण्यानं किमान 20 सेकंद हात धुवा. तुम्ही वापरत असलेली भांडी इतरांना वापरू देऊ नका. तसेच इतरांची भांडी ही शक्यतो वापरू नका. आजारी लोकांशी जवळचा संपर्क टाळा. तसेच डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणं टाळा. शिवाय सार्वजनिक ठिकाणी थुंकू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधं घेणं टाळा. म्हणजे एकंदरीतच डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार HMPV हा व्हायरस कोरोनासारखा जीवघेणा नाहीये, पण सध्या तो जगभरात वेगाने पसरत असून आतापर्यंत भारतातही त्याचे 6 रुग्ण पेशंट आढळले आहेत. तर चीनच्या सरकारी वेबसाईट ग्लोबल टाइम्सनुसार उत्तर चीनच्या काही भागांबरोबरच बीजिंग, दक्षिण पश्चिम भागातील चोंगकिंग शहर तसेच दक्षिणी चीनचा गुआंगदोंग प्रांत या ठिकाणी HMPVची प्रकरणं वेगाने वाढताना दिसून येत आहेत. तर सध्या जगभरातील देश चीनमधील या परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे 5 वर्षांपूर्वी कोविडच्या विषाणूनं जगभरातील 100 पेक्षा जास्त देशांमध्ये धुमाकूळ घातला होता. त्या विषाणूची उत्पत्ती चीनच्या वुहानमधील एका बाजारातून झाल्याचं म्हटलं जातं. शिवाय आता हा व्हायरसही चीनमधूनच जगभरात पसरताना दिसत असल्यामुळे सर्वसामान्य लोक मात्र पुन्हा एकदा कोरोनाच्या आठवणीनं भयभीत झालेले असून परत असा काही हाहाकार होईल का, शिवाय जगभरात पुन्हा लॉकडाऊन होईल का याबद्दल भीती व्यक्त करत आहेत. तर दुसरीकडे जगभरातील सगळे डॉक्टर्स हा व्हायरस आपल्यासाठी नवीन नसून गेल्या 20 वर्षांपेक्षा जास्त आपण याला ओळखत आहोत. येत्या काही काळात यावरची लस आम्ही शोधून काढू. शिवाय सध्या असलेल्या व्हायरसमध्ये कोरोनासारखी कोणतीही जीवघेणी लक्षणं दिसून येत नाहीत, त्यामुळे नागरिकांनी कोणतीही काळजी करू नये असं आश्वासन देताना दिसत आहेत. तुम्हाला नेमकं काय वाटतं, HMPV हा व्हायरस खरंच कोरोनासारखा महाभयानक हाहाकार माजवेल का आणि यामुळे पुन्हा लॉकडाऊन होईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.